केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची श्वेतपद्म कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री रामदास आठवले यांनी आज सांगली जिल्ह्याचा दौरा केला या दौऱ्यात त्यांनी आर पी आयचे युवक अध्यक्ष श्वेतपद्म विवेक कांबळे यांच्या घरी सदिच्छा भेट दिली यावेळी विवेक कांबळे यांच्या पत्नी रेखा कांबळे यांचीही त्यांनी भेट घेतली तसेच श्वेतपद्म कांबळे यांची सुविद्य पत्नी प्रज्ञा श्वेतपद्म कांबळे यांना विवाहानंतर पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा देत भेटवस्तू प्रदान केली यावेळी विविध सामाजिक आणि राजकीय विषयांवर चर्चा करण्यात आली दौऱ्यात आरपीआयचे सांगली शहर जिल्हा अध्यक्ष आणि जिल्हा नियोजन समितीचे सदस्य पोपट कांबळे योगेंद्र कांबळे अरविंद कांबळे अविनाश कांबळे संतोष जाधव मधुकर कांबळे विक्रांत वाकमारे अभिनव कांबळे संस्कार वाघमारे अनिरुद्ध कारंडे यांच्यासह आर पी आयच्या अनेक पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती महिला कार्यकर्त्यांचाही मोठा सहभाग होता केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या या भेटीमुळे सांगली जिल्ह्यातील आर पी आय कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य चैतन्य संचारलेचं पाहायला मिळालं महानकरी नेब्ससाठी आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महानकरीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा